नमस्कार, मी संजय आवटे. Karan Rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. Vanchit Bahujan Aghadiचं नक्की काय चाललेलं आहे हा प्रश्न पुन्हा एकदा पडलेला आहे. मी ज्याप्रमाणे मागे उल्लेख केला होता, vanchit bahujan aghadi हा महाराष्ट्रातला एक अतिशय महत्त्वाचा पक्ष आहे, याच्यामध्ये अजिबात शंका नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साधारणपणे ज्या वंचित शोषित वोट बँकेचं राजकारण करण्याचा प्रयत्न प्रस्थापित सरंजामी वृत्तीचे नेते करत होते, त्या वंचित शोषित वोट बँकेची ताकद पहिल्यांदा कोणी दाखवून दिली असेल त्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये, तर ती Prakash आंबेडकरांनी दाखवून दिली. जे काम कांशीरामांनी केलं उत्तर प्रदेशमध्ये आणि प्रामुख्यानं उत्तर भारतामध्ये सुद्धा आणि काही प्रमाणामध्ये अन्यत्र देखील, त्या प्रकारचं काम महाराष्ट्रामध्ये खरं म्हणजे फारसं कोणी केलेलं नव्हतं. महाराष्ट्रामध्ये कायम फुले शाहू आंबेडकर वगैरे हा विचार मांडला जातो, पण प्रत्यक्ष आंबेडकरी विचारांची जी मतं आहेत त्या मतांना गृहीत धरलं गेलं आणि साधारणपणे मग त्यांना त्यांची बोळवण करायची, एखादी विधानसभेची जागा, एखादी काहीतरी लोकसभेची, एखादं मंत्रीपद किंवा असं काहीतरी, आणि त्यामुळे ही मंडळी अनेकदा प्रमुख प्रस्थापित पक्षांच्या वळचणीला जाऊन बसायचे. त्यामुळे मग तेच सरंजामी वृत्तीचे लोक, विशिष्ट वर्गातले लोक, जे राजकारण करणं हा ज्यांचा उद्योग आहे परंपरागत, त्यांनीच राजकारण केलं आणि बाकीचे घटक मात्र दुरावले. या घटकांना मुख्य प्रवाहामध्ये आणलं पाहिजे हा प्रयत्न Vanchit Bahujan Aghadiने केला, हे त्यांचं श्रेय त्यांना दिलंच पाहिजे आणि हे मी सातत्यानं सांगत आलेलो आहे. दूर कशाला, मी मागे उल्लेख केला होता की प्रामुख्यानं ट्रान्सजेंडर्स किंवा पारलिंगी यांना राजकारणाच्या मुख्य प्रवाहामध्ये कोणी आणलं असेल तर ते vanchit bahujan aghadi. आतापर्यंत हे कोणी केलं नव्हतं, Vanchit Bahujan Aghadiने पहिल्यांदा त्यांना आणलं आणि मग अशी बरीच मंडळी आहेत की जी त्यामुळे राजकारणाच्या मुख्य प्रवाहामध्ये आली, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता याच्यामध्ये मुद्दा असा आहे की हे सगळं Vanchit Bahujan Aghadiने केलं, त्यामुळे 2019 मध्ये जेव्हा Vanchit Bahujan Aghadiने लोकसभा निवडणूक लढवली तेव्हा त्यांना अमाप यश मिळालं. म्हटलं तर कागदावर कदाचित असं म्हणता येईल की काहीच यश नाही मिळालं, कारण एकही खासदार निवडून नाही आला. त्यांची तेव्हा MIM सोबत युती होती. MIMचा एक खासदार अर्थातच इम्तियाज जलील, औरंगाबाद तेव्हाचं आता छत्रपती संभाजीनगर, औरंगाबादमधून निवडून आला, खासदार झाला. पण Vanchit Bahujan Aghadiचा मात्र एकही उमेदवार निवडून आला नाही. दूर कशाला, म्हणजे अगदी दस्तूरखुद्द prakash ambedkar यांनी दोन ठिकाणाहून निवडणूक लढवली, अकोला आणि सोलापूर. दोन्ही ठिकाणी Prakash आंबेडकरांचा पराभव झाला. पण तरी सुद्धा एकूण मतांचं गणित पाहिलं तर vanchit bahujan aghadi ही फार महत्वाची आहे हे लक्षात आलं. 2019 मध्ये असं म्हटलं जात होतं की निवडणुकीपूर्वी vanchit bahujan aghadi काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यासोबत निवडणूक लढवेल, तसं काही घडलं नाही तेव्हा. 2024ची लोकसभा निवडणूक आता मतदान आता होईल सुरू अशा टप्प्यावर आहे आणि अशा वेळी वंचित बहुजन आघाडीची नक्की भूमिका काय हे अद्याप नीटपणे कळत नाहीये. म्हणजे सुरुवातीला असं झालं की महाविकास आघाडीमध्ये जे घटक आहेत त्यामध्ये शिवसेना, आमची युती शिवसेनेशी आहे, आमची युती उद्धव ठाकरेंशी आहे, आम्हाला बाकी कोणाचं काही पडलेलं नाहीये असं म्हणाले prakash ambedkar. आता मात्र तेच prakash ambedkar संजय राऊतांच्या विरोधामध्ये एवढं बोलतायत आणि शिवसेनेने आमचा भ्रमनिरास केला असं सांगतायत. शिवसेना जो काही खलनायक आहे अशा प्रकारचं वक्तव्य करतायत. खरं म्हणजे शिवसेना सुरुवातीला अगदी शिवसेनेसोबतच prakash ambedkar होते, किंबहुना महाविकास आघाडीकडे prakash आंबेडकरांनी यावं यासाठी पहिला प्रयत्न हा शिवसेनेने केला, उद्धव ठाकरेंनी केला. त्याच्यानंतर मग मुद्दा असा होता की राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिका काय असणार. शरद पवार आणि prakash ambedkar यांच्यामध्ये काही फार जमावं असं काही त्यांचे संबंध किंवा नातं नाहीये, पण शरद पवारांनी सुद्धा भूमिका घेतली आणि prakash ambedkar आमच्यासोबत असावेत असं मत व्यक्त केलं. त्याच्यानंतर काँग्रेसबद्दल काय की मी कोणाशी बोलणार नाही, मी थेट मल्लिकार्जुन खरगेंशी बोलेन, राहुल गांधींशी बोलेन, अशी भूमिका prakash आंबेडकरांनी घेतली. आणि त्याच्यानंतर मात्र काँग्रेसनं खूपच सकारात्मक भूमिका घेतली आणि त्यामुळे अगदी राहुल गांधी, प्रियंका गांधी यांच्यासोबत prakash ambedkar उभे ठाकले आणि त्यामुळे काँग्रेसबद्दल मात्र माझं बरं मत आहे असं ते सांगू लागले. आणि काँग्रेससाठी आपण 7 जागांवर काँग्रेसला पाठिंबा देऊ अशी पण त्यांनी परस्पर घोषणा केली. 7 जागांवर आम्ही पाठिंबा देऊ, 2 जागांवर त्यांनी पाठिंबा दिलेला आहे सध्या. एक आहे कोल्हापुरातली शाहू महाराजांना पाठिंबा दिलाय, दुसरी आहे नागपूरमध्ये नितीन गडकरींच्या विरोधामध्ये विकास ठाकरे यांना पाठिंबा दिलाय. आता विकास ठाकरेंना पाठिंबा दिल्यामुळे गडकरी पराभूत होतील वगैरे असं मानणं कठीण आहे, पण तो मुद्दा वेगळा. आणखी 5 जागी पाठिंबा ते देतील, पण मग या जागी पाठिंबा दिल्यानंतर साधारणपणे मला अकोल्यात पाठिंबा द्या, काँग्रेसनं द्यावा अशी कदाचित त्यांची मागणी असेल असं वाटलं होतं. प्रत्यक्षात मात्र तशी पण मागणी काही नाही असं आता prakash आंबेडकरांनी सांगितलंय. पण विजय वडेट्टीवार मात्र म्हणतायत की आम्ही पक्षश्रेष्ठींना कळवलंय की जर खरंच 7 जागी काँग्रेसला पाठिंबा दिला वंचित बहुजन आघाडीनं तर आम्ही अकोल्याची जागा ही prakash आंबेडकरांसाठी सोडू शकतो, prakash आंबेडकरांना देऊ शकतो असं विजय वडेट्टीवार म्हणतात. दुसरीकडे नाना पटोले आणि prakash ambedkar यांच्यामध्ये मात्र पुन्हा एकदा युद्ध रंगलेलं आहे. म्हणजे पटोले हे भाजपसोबत आहेत आतून आणि हा भाजपचाच माणूस आहे अशा प्रकारचं विधान prakash आंबेडकरांनी केलंय. त्याला उत्तर ही नाना पटोलेंनी दिलंय. पण म्हणजे एकूण काँग्रेस बरोबर जे काही बरे संबंध होते त्यातही आता ही सुरुवात झालेली, म्हणजे संजय राऊतांनंतर आता नाना पटोलेंवर शरसंधान केलेलं आहे prakash आंबेडकरांनी. त्यामुळे prakash आंबेडकरांचं काय चाललंय हे काही कळत नाहीये. मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे prakash ambedkar व्यक्तिशः अतिशय बुद्धिमान नेते. ते जेव्हा खासदार होते तो कालखंड मला चांगला आठवतो.
मला वाटतं 1999 मध्ये ते अकोल्यातून खासदार झाले आणि तेव्हा ते खुल्या मतदारसंघातून खासदार झालेले होते. त्या कालावधीमध्ये त्यांनी त्यांची खासदारकीची इनिंग चांगली गाजवली आणि काही महत्त्वाची भाषणं सुद्धा त्यांच्या नावावर आहेत. असे prakash ambedkar. आता मात्र प्रकाश आंबेडकरांची भूमिका अतिशय वेगळ्याच प्रकारची काहीतरी आहे. म्हणजे मनोज जरांगे पाटलांसोबत आपण जाऊ असं ते म्हणाले, मनोज जरांगे पाटलांनी जाहीर केलं असं काही नाहीये, मी कोणालाच पाठिंबा देणार नाही. या निवडणुकीमध्ये जे करायचं ते करा, ज्यांनी मराठ्यांवर गोळीबार केला त्यांना पाडा असं त्यांनी सूचित केलं, पण कुठल्याही पक्षाच्या बाजूने विरोधामध्ये भूमिका घेतली नाही, पाठिंबा नाही. त्यामुळे मनोज जरांगे पाटील दूर गेले. MIM सोबत अर्थातच युती असणार नाही हे प्रकाश आंबेडकरांनी सांगितलं होतं. मग लोकांना असं वाटलं की हा यम नाही तर किमान तो यम मिळेल, पण मनोज जरांगे सुद्धा नाही म्हणाले. प्रकाश शेंडगे यांचा जो काही ज्यांची OBC party आहे तर त्यांना आमचा पाठिंबा असेल असं म्हणाले, पण प्रकाश शेंडगेने जाहीर केले की नाही असं काही आम्ही काही कोणासोबत नाही आहोत. त्यामुळे prakash ambedkar तिसरा पर्याय उभा करतायत असं म्हणाले, पण मनोज जरांगे नाहीत, MIM नाही, प्रकाश शेंडगे नाहीत, तर मग कोणासोबत नक्की असणार हे कळत नाहीये. तिकडे महाविकास आघाडीच्या सोबत अगोदर म्हणाले, पण आधी शिवसेना, संजय राऊत, मग आता काँग्रेस, नाना पटोले, असं सगळं सुरू आहे. या सगळ्यामध्ये नक्की कोणासोबत असतील prakash ambedkar हे कळत नाहीये. मी मागे सांगितलं की वंचितला बी टीम वगैरे म्हणणं हा मुद्दा वेगळा, भाजपची बी टीम, पण वंचितचा फायदा भाजपला होतो हे सिद्ध झालेलं आहे. म्हणजे आपण मान्यच केलं पाहिजे. मी मागे असं म्हटलं होतं की वंचितला बी टीम कोणीच म्हणू शकत नाही, कारण राष्ट्रवादी काँग्रेसमधले काही नेते म्हणायचे वंचितला भाजपची बी टीम, ते आता भाजपमध्येच गेलेले आहेत, ते असं काही म्हणू शकत नाहीत. काँग्रेसमधले काही लोक म्हणाले, म्हणजे अशोक चव्हाण म्हणाले होते, अशोक चव्हाण 2019च्या लोकसभा निवडणुकीत पराभूत झाले वंचितमुळे, म्हणजे वंचितने मतविभाजन केल्यामुळे, तेव्हा अशोक चव्हाण म्हणाले होते की वंचित ही भाजपची बी टीम आहे. आता ते अशोक चव्हाण भाजपमध्येच गेलेले आहेत, त्यामुळे यांना असं काही म्हणायचा अधिकार आहे असं काही मला वाटत नाही. पण मला असं वाटतं की एकूण शेवटी आकडेवारी काय सांगते हे तर बघितलंच पाहिजे. म्हणजे ते प्रकाश आंबेडकरांना मान्य असो किंवा नसो, आकडेवारी खरंच बोलते आणि आकडेवारी हे सांगते की 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीमुळे मतविभाजन झालं, त्याचा फायदा भाजपला झाला, काँग्रेस राष्ट्रवादीचे उमेदवार पडले आणि वंचित बहुजन आघाडीचे उमेदवारही पडले. हा मुद्दा लक्षात घेतला पाहिजे. काही आकडेवारी जरा बघूया. म्हणजे आजच्या लोकमतमध्येच आमचे अकोल्याचे बातमीदार, माझे जुने स्नेही राजरत्न सिरसाट यांनी चांगली आकडेवारी दिलेली आहे आणि त्या आकडेवारीचा विचार मला असं वाटतं की केला पाहिजे. त्या आकडेवारी मुद्दाम मी आता संदर्भासाठी सांगून ठेवतो. वंचित बहुजन आघाडीनं 2019च्या निवडणुकीमध्ये 7 जागा फार महत्वाच्या निर्णायक ठरल्या. एक नांदेड मी मगाशी उल्लेख केला, अशोक चव्हाणांचा पराभव झाला 40,000 आणि वंचित बहुजन आघाडीच्या यशपाल भिंगे, प्राध्यापक यशपाल भिंगे यांनी 1,66,000 मतं घेतली. म्हणजे वंचितचे यशपाल भिंगे नसते तर अर्थातच अशोक चव्हाण निवडून आले असते. बुलढाण्यामध्ये राष्ट्रवादीचे डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांचा पराभव झाला होता 1,33,287 मतांनी. तिथे वंचितचे बळीराम सिरस्कार जे पूर्वी आमदार होते त्यांनी 1,72,627 मतं घेतली. गडचिरोली चिमूरमध्ये काँग्रेसचे डॉक्टर नामदेव उसेंडी यांचा पराभव झाला होता 77,526 मतांनी आणि गडचिरोली चिमूरमध्ये वंचितचे रमेश गजबे यांनी 1,11,000 मतं घेतली होती. परभणीमध्ये काँग्रेसचे राजेश विटेकर यांचा पराभव 42,000 मतांनी झाला आणि वंचितचेच आलमगीर खान परभणीचे त्यांना 1,49,946 मतं मिळाली. तेव्हा जो काही शिवसेनेचा उमेदवार निवडून आला बंडू जाधव, ते खासदार झाले. आता परभणीमध्ये पुन्हा एकदा सगळं युद्ध रंगत आहे. महादेव जानकर असणार आहेत, बंडू जाधव असणारच आहेत. तिथे आता वंचितची भूमिका काय आहे परभणीमध्ये ते कळेलच. हातकणंगल्यामध्ये सुद्धा राजू शेट्टींसारख्या महत्वाचा नेत्याचा पराभव झाला. राजू शेट्टींना 96,039 मतं कमी पडली किंवा ते मतांनी पराभूत झाले ते. आणि वंचितच्या उमेदवारांना असलम सय्यद यांना 1,23,419 मतं घेतली. लांब कशाला, आता ज्या सांगलीमध्ये रणकंदन सुरू आहे आणि विशाल पाटलांना उमेदवारी हवी आहे, पण मागच्या निवडणुकीमध्ये संजय काका पाटील भाजपचे निवडून आले, विशाल पराभूत झाले. तो पराभव होता 1,64,352 मतांनी पराभव झाला होता. तेव्हा वंचितचे गोपीचंद पडळकर हे 3,00,234 मतं पडळकरांना मिळाले होते. गोपीचंद पडळकर हे सांगलीचेच आहेत मूळ म्हणजे, आणि त्यांना 3,00,234 मतं मिळाली होती. गोपीचंद पडळकर हे 2019च्या निवडणुकीमध्ये वंचित सोबत होते, आता ते भाजप सोबत आहेत. आता ते भाजपचे विधान परिषदेचे आमदार आहेत गोपीचंद पडळकर. आता ते कुठे आहेत माहिती नाही, मला दिसलेच नाहीत खूप दिवस झाले. गोपीचंद पडळकर कुठे आहेत हे जरा शोधलं पाहिजे. एवढी निवडणूक अक्षरशः रंगात येत असताना गोपीचंद पडळकरांचा आवाजच नाहीये. कारण बारामतीमध्ये कायम शरद पवारांच्या विरोधामध्ये, अजित पवारांच्या विरोधामध्ये, सुप्रिया सुळेंच्या विरोधामध्ये बोलणारे, निवडणुकीमध्ये अगदी जोरकसपणे बाजू मांडणारे असे गोपीचंद पडळकर ते सध्या काय करतात असा प्रश्न विचारला पाहिजे. पण गोपीचंद पडळकर हे वंचितमध्ये होते, ते आता भाजपचे आमदार आहेत, हे पण तेवढंच खरं आहे. आणि सगळ्यात महत्वाची निवडणूक होती सोलापूरची एका अर्थानं, कारण सोलापूरमध्ये सुशीलकुमार शिंदे यांचा पराभव 1,58,000 मतांनी झाला आणि तेव्हा वंचितचे prakash ambedkar यांनी 1,70,000 मतं घेतली आणि तिथे सोलापुरात ते महाराज निवडून आले. त्यांच्या जातीचं प्रमाणपत्र अद्यापही प्रलंबित आहे. मी नेहमी सांगितलं की मी मागे सांगितलं होतं की जाती न पूछो साधू की, असं खरं म्हणजे म्हटलं पाहिजे. पण एवढे पराभव हे झाले आणि त्यामध्ये वंचित होतं. मग लोक असं म्हणतात की मग याचा अर्थ काय, वंचित निवडणूक लढवायची नाही का? मतांचं विभाजन होते म्हणजे काय, तुम्ही थांबा, तुम्ही लढू नका. मग एक थिअरी अशी पण मानली जाते वंचितकडून की सुशीलकुमार शिंदेंनी किंवा काँग्रेसनं पाठिंबा दिला असता वंचितला तर prakash ambedkar निवडून आले असते. मुद्दा काय तो मी म्हटल्याप्रमाणे त्यावर चर्चा होऊ शकते. पण वंचितमुळे जो फटका बसला काँग्रेस राष्ट्रवादीला आणि भाजपला फायदा झाला हे मात्र निश्चितपणे दिसतंय. तुम्ही गंमत बघा की वंचितच्या ताकदीचा धसका त्यामुळे घेतला गेला. 2019 मध्ये वंचितनं ज्या जागा मिळवल्या त्यामध्ये जवळपास अनेक जागांवर vanchit bahujan aghadi तिसऱ्या क्रमांकाची मतं त्यांची होती. म्हणजे वंचित बहुजन आघाडीने जवळपास 7% अधिक मतं मिळवली. 39 जागांवर vanchit bahujan aghadi तिसऱ्या क्रमांकावर होती. एवढी ताकद वंचितची आहे. मुद्दाम सांगितलं पाहिजे, 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये पहिल्या क्रमांकावर वंचित कुठेच नव्हती, कारण खासदार एकही नाही. दुसऱ्या क्रमांकावर एका ठिकाणी होती, तिसऱ्या क्रमांकावर 39 ठिकाणी होती, चौथ्या क्रमांकावर 6 आणि पाचव्या क्रमांकावर 1, म्हणजे 40 ठिकाणी vanchit bahujan aghadi दुसऱ्या किंवा तिसऱ्या क्रमांकावर होती. आता एवढा महत्वाचा पक्ष हा किती निर्णायक आहे हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाहीये. त्यामुळे वंचित आता मतांचं विभाजन करेल असं भय महाविकास आघाडीतल्या सगळ्याच घटक पक्षांना आहे. पण खरं म्हणजे जे भय त्यांना आता वाटतं, त्यांनी सुरुवातीला जर वंचित सोबत नीटपणे बोलणी केली असती तर कदाचित असं घडलं नसतं. पण काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेच्या काही लोकांचं म्हणणं असं आहे की आम्ही कितीही प्रयत्न केले असते तरी prakash ambedkar आमच्यासोबत येणार नव्हतेच, कारण त्यांनी ते निश्चित केलं होतं, त्यांचं अगोदरच ठरलं होतं, त्यामुळे ते एकटेच वेगळेच लढणार होते. पण माहित नाही आता वंचित बहुजन आघाडीचा 7 ठिकाणी काँग्रेसला पाठिंबा असणार आहे, त्यामुळे अकोल्यामध्ये पण काँग्रेसनं पाठिंबा दिला तर prakash ambedkar अकोल्याचे खासदार होतील आणि ज्या 7 ठिकाणी पाठिंबा मिळेल वंचित बहुजन आघाडीचा काँग्रेसला, त्या ठिकाणी कदाचित काँग्रेसला फायदा पण होईल, पण ते होईल की नाही माहिती नाहीये. पण मुळात vanchit bahujan aghadi हा फार महत्वाचा निर्णायक पक्ष आहे हे मात्र निश्चित आहे. आणि अद्यापही vanchit bahujan aghadi काय करणार हे लक्षात येत नाहीये. खरं म्हणजे पक्ष कुठला का असेना, पण प्रकाश आंबेडकरांसारखा नेता हा लोकसभेत जावा अशी इच्छा महाराष्ट्रातल्या कुठल्याही माणसाची असेल. त्यामुळे अकोल्यामध्ये prakash ambedkar विजयी व्हावेत अशी इच्छा आहे. prakash ambedkar अकोल्याचे खासदार होतेच, पण अकोल्यामध्ये जर प्रकाश आंबेडकरांच्या विरोधामध्ये अर्थातच काँग्रेसचा पण उमेदवार उभा राहिला, भाजपचाही उमेदवार असेल, तर मात्र तिथे फटका बसू शकतो आणि त्या केसमध्ये कदाचित तो फायदा भाजपला होऊ शकतो. prakash आंबेडकरांना झाला तर माहिती नाहीये. पण एकूण हे सगळं जे काही आहे ते लक्षात घेता प्रकाश आंबेडकरांना अकोल्यामध्ये जर निवडून यायचं असेल तर कदाचित काँग्रेसचा पाठिंबा त्यांना उपयुक्त ठरू शकतो अशी एक शक्यता आहे. ते काय निर्णय घेतात ते बघितलं पाहिजे. शिवाय त्या कुठल्या 7 जागांवर त्यांना काँग्रेसचा पाठिंबा द्यायचा आहे तेही बघितलं पाहिजे. महाविकास आघाडीमधून prakash ambedkar बाहेर का पडले हे मात्र अद्यापही नीटपणे कळत नाही, कारण सुरुवातीपासून ते आतापर्यंत प्रकाश आंबेडकरांनी प्रत्येक वेळी फार वेगवेगळी विधाने केलेली आहेत. मी मागे म्हटल्याप्रमाणे प्रस्ताव असे इतके वेगवेगळे दिले, मनोज जरांगे पाटलांना जालना द्या, अभिजित वैद्यांना पुणे द्या, हे करा ते करा. आणि हे बरोबर आहे की या जातींचे त्या जातींचे या सगळ्या जातींना रिप्रेझेंटेशन मिळालं पाहिजे, प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे, हा मुद्दा अगदी रास्त आहे. पण शेवटी निवडणुकीच्या रिंगणामध्ये त्याच्यासोबत इलेक्टिव्ह मेरिट नावाचा पण एक मुद्दा असतो. हे दोन्हीचा समतोल साधत ते करावं लागतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे असे प्रस्ताव, अशा मागण्या खरं म्हणजे महाविकास आघाडीच्या बैठकीत व्हायला पाहिजे होते. ते इतरांशी माध्यमांशी बोलून काही फार उपयोग नव्हता. पण माहीत नाही, म्हणजे त्याला जबाबदार फक्त प्रकाश आंबेडकरांनाच मानलं पाहिजे या मताचं मी नाहीये. जबाबदार काँग्रेसला पण मानलं पाहिजे, जबाबदार राष्ट्रवादी काँग्रेसलाही मानलं पाहिजे, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला, संजय राऊत यांना पण मानलं पाहिजे. हा मुद्दा वेगळा. पण कारण काही का असेना, आकडेवारी अशी सांगते आहे की वंचित बहुजन आघाडीचा फायदा 2019ला भाजपला झाला. विधानसभा निवडणुकीमध्ये चित्र थोडं बदललं, मतांची टक्केवारी बरीच कमी झाली, किंबहुना असं म्हणता येईल की एकूणच थोडासा प्रभाव ओसरला. 2019च्या लोकसभा निवडणुकीच्या वेळी भीमा कोरेगाव हा मुद्दा होता. भीमा कोरेगावमध्ये प्रकाश आंबेडकरांनी घेतलेली भूमिका हाही मुद्दा होता. लोकसभा निवडणुकीमध्ये एकूणच पहिल्यांदाच vanchit bahujan aghadi या नावानं निवडणूक लढवली जात होती. एक वेगळा माहोल होता, वेगळं केडर होतं. ते हळूहळू थोडं कमी झालं, ओसरलं. आत्ता नक्की त्यांची अवस्था काय आहे वंचित बहुजन आघाडीची माहिती नाहीये. 2019 मध्ये vanchit bahujan aghadi एका पीकवर होती. आत्ता त्यांच्याकडे तेवढी मतं आहेत का, तेवढे लोक आहेत का हे सांगता येणार नाही. पण काही झालं तरीही vanchit bahujan aghadi हा एक निर्णायक पक्ष ठरणार आहे, याच्यामध्ये काही शंका नाहीये. वंचित बहुजन आघाडीचा विचार केल्याशिवाय महाराष्ट्राच्या राजकारणाचा विचार करता येणार नाही. वंचित बहुजन आघाडीच्या या सगळ्याचा विचार केल्याशिवाय लोकसभा निवडणुकीतल्या मतदारसंघांचं चित्र तुम्हाला सांगता येणार नाही, एवढा हा पक्ष निर्णायक आहे. पण त्यांची भूमिका मात्र अखेरच्या क्षणापर्यंत हे समजत नाही. अर्थात त्यामागे त्यांचं काय लॉजिक असेल ते लॉजिक कदाचित मला कळलं नाही असे असू शकतं. काही का असेल ना, पण स्टॅटिस्टिक्स काय आहे हे थोडंसं माहिती असावं म्हणून फक्त या नोंदी केल्या. काही नोंदी आपल्याकडे असल्या पाहिजेत, या नोंदी केल्या. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये लिहा. जे वाटतं ते मनापासून लिहा, स्वच्छ साध्या प्रेमळ शब्दात लिहा. प्रेम शेवटी महत्वाचं असतंच. आणि तुम्हाला गंमत सांगू का, एक उल्लेख करतो थोडा व्यक्तिगत, कारण तुमचं आणि माझं आता नातं झालंय. तुम्ही माझ्याशी खूप प्रेमानं बोलता आणि मी नेहमी सांगत आलोय की इतक्या प्रेमानं बोलता अनेकदा की खूप छान वाटतं आणि तुमच्यामुळे मला खूप नव्या शिव्या सुद्धा अनेकदा समजलेल्या आहेत की अरे ही शिवी आपल्याला माहीतच नव्हती, यांच्यामुळे कळाली. असं पण काही वेळा घडतं. मायबाप प्रेक्षक आहात तुम्ही सगळे, त्यामुळे तुमच्या सगळ्या शिव्या सुद्धा ओव्याच आहेत असं मी मानतो. पण हे सगळं छानपणे चाललंय आणि आपल्या जवळच्याच माणसांवर माणूस रागावतो, या भाषेत बोलतो, त्यामुळे तुमचं माझ्यावर प्रेम आहेच. पण या प्रेमाच्या निमित्ताने एक मुद्दा शेअर करतो, व्यक्तिगत नातं आहे म्हणून. आज आहे 1 एप्रिल 2024. हा दिवस माझ्यासाठी महत्वाचा यासाठी आहे, मी पहिल्यांदा संपादक झालो त्याला आज 25 वर्ष पूर्ण झाले. म्हणजे 1999 मध्ये तेव्हा 18 मार्चला गुढीपाडवा होता आणि गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर मी पहिल्यांदा संपादक पदाची, तेव्हा वृत्तसंपादक असं माझं पद होतं, वृत्तसंपादक पदाची धुरा स्वीकारली सोलापुरात.
संचार नावाचं दैनिक आहे, त्याच्या वृत्तसंपादक पदाची मी धुरा स्वीकारली 1999मध्ये. 18 मार्च 1999मध्ये मी गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर धुरा स्वीकारली आणि ऑफिशियली 1 एप्रिल ला मी संपादक झालो. तेव्हापासून ते गेली 25 वर्ष 2024 पर्यंत मी संपादक म्हणून ठिकठिकाणी काम करतोय. आणि डिजिटल प्लॅटफॉर्मवर या पद्धतीनं बोलणं आणखी फार छान आहे. मी सुरुवात केली प्रिंटमधून आणि मग त्यानंतर सगळ्याच माध्यमातून ही मुसाफिरी सुरू आहे. मला असं वाटलं की सहजपणे हाही उल्लेख करावा, तुमच्या शुभेच्छा त्यानिमित्तानं मिळतील. पण मी पुन्हा सांगतो की मागाशी म्हटल्याप्रमाणे या निवडणुकीमध्ये जे सगळे मेजर प्लेयर्स आहेत त्यापैकी vanchit bahujan aghadi हा मेजर प्लेयर असणार आहे. तुम्ही त्याच्याबद्दल चांगलं बोला, वाईट बोला, प्रत्येकाचं आपलं आपलं मत आहे, तुमचं मत काही का असेना, पण हा घटक निर्णायक ठरणार आहे या निवडणुकीमध्ये सुद्धा. 2019 मध्ये ज्याप्रमाणे निर्णायक ठरला होता तेवढ्याच यावेळी सुद्धा तो महत्वाचा ठरणार आहे असं मला वाटतं. तुम्हाला जे वाटतं ते कमेंटमध्ये लिहा आणि असेच सोबत राहा. बाकी बोलत राहू, भेटत राहू.